शंभर रुपयामध्ये एक एकर कसं भांगलायचं हा डेमो आहे, तुम्ही तुम्हाला पुन्हा एकदा देतो. शेतकऱ्यांच्या फायद्याच्या ज्या मशिनरी आहेत ते तुम्हाला कोणी सांगत नाही. शेतकरी मित्रांनो, सल्ला देणारे खूप असतात, पण ऍक्शन जी आहे ती ऍक्शन आपली आपल्याला घ्यायला लागते. आपलं जे काय आहे ते काम आपलं आपणच करायला लागतं. सर्वांचं शंभर जणांचं ऐकायचं पण करायचं आपल्या मनाचं, याच्या ह्याच्यावर आपण जर राहिलो तर नक्कीच आपली प्रगती चांगल्या प्रकारे होऊ शकते. शेतकरी बांधवांना सल्ला खूप देतात आणि शेतकरी बांधवांच्या फायद्याच्या गोष्टी सर्वजण करतात, पण खरं काय होणार आहे किंवा खरं काय फायद्याचं आहे हे कोणी सांगत नाही. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये याचा रिअल परफॉर्मन्स आणि बघू शकता की दोन सरीमधलं गवत आपल्या पॉवर विडरच्या मदतीने आपण काय काय करू शकतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, agrineer agro machinery सातारामध्ये मी शुभम जाधव तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपल्या शेतकरी बांधवांसाठी नवनवीन मशिनरी बरेच जण लोक घेऊन येतात, म्हणजे खरं काय चालतंय, मशीन शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे का, शेतामध्ये कशा प्रकारे लाईव्ह डेमो देतात हे कोणी देत नाही. लाईव्ह डेमो फक्त आपणच देतो. शेतकरी मित्रांनो, आजचं हे जे बघू शकता हे हरभऱ्याचं शेत आहे आणि या पिकामध्ये बघू शकता कल्टिवेटर विथ गुंटका ही जी अटॅचमेंट आहे ती मी बघू शकता लोखंडी चाका पुढे पॉवर विडरला जोडणार आहे. पॉवर विडरला आपण पस्तीस पेक्षा जास्त अटॅचमेंट जोडतो आणि जोडता येतात जोडता येतात हे सगळं म्हणतात, पण यामध्ये खरं कोणच दाखवत नाही. खरं जे काय रिअल परफॉर्मन्स आहे तो फक्त agrineer agro machinery कंपनी दाखवते. आजच्या व्हिडिओमध्ये बघू शकता ही विडर जोडलेला आहे. मागं बघू शकता की आपल्या हिच पॉईंटला ही बघू शकता की अटॅचमेंट जोडली आहे, हिचं नाव आहे कल्टिवेटर विथ गुंटका. याच्यामध्ये ही अडीच फुटाची बघू शकता ही पट्टी आहे, त्यामध्ये दोन फुटाची पट्टी सुद्धा येते आणि हे तीन फणावर सुद्धा चालवा येतं. म्हणजे हे कल्टिवेटरचं पण काम करते आणि त्यामध्ये लेवलर पासमध्ये आपल्या ह्या दोन सरीतलं गवत पण काढणार आहे. लाईव्ह मी चालू करून दाखवतो. त्यासोबत बघू शकता की बत्तीस बेडचा रोटर आहे तो मी साईडला ठेवणार आहे आणि आपला जे लोखंडी चाकावर मशीन चालवणार आहे. आणि बघू शकता ही कल्टिवेटर गुंटक आहे, ह्याला बघू शकता ही तीन दात असतात, तीन फणं बघू शकता. ही ऑल इन वन म्हटलं की कसं बघा, ह्याचं काम गुंटक्याचं काम आहे कल्टिवेटर गुंटक्का, आणि ह्याला इथं जर मध्ये फन जोडला तर हे कल्टिवेटर झालं, मधला फन काढला की हा लेवलर पास झाली. असं टू इन वन मशीन बनवलेलं आहे. त्यामध्ये आता डायरेक्ट हे जोडलेलं आहे मशीन, मी तुम्हाला लाईव्ह चालू करून दाखवतो आणि बघू शकता की लाईव्ह कसं चालतंय आपण बघूया. चला आपण मशीन स्टार्ट करू. शेतकरी मित्रांनो, सात एच पीचं आपलं पेट्रोल इंजिन आहे ते आपण जोडलेलं आहे, सबसिडीला पात्र आहे आणि लाईव्ह परफॉर्मन्स सुद्धा दाखवतो. लोखंडी चाकं जोडलेली आहेत आणि बघू शकता गुंटका कशा प्रकारे चालतोय हे तुम्ही लाईव्ह बघा. शेतकऱ्यांच्या फायद्याच्या ज्या मशिनरी आहेत ते तुम्हाला कोणी सांगत नाही. शेतकरी मित्रांनो, सल्ला देणारे खूप असतात, पण ऍक्शन जी आहे ती ऍक्शन आपली आपल्याला घ्यायला लागते. आपलं जे काय आहे ते काम आपलं आपणच करायला लागतं.
सर्वांचं शंभर जणांचं ऐकायचं पण करायचं आपल्या मनाचं, याच्या ह्याच्यावर आपण जर राहिलो तर नक्कीच आपली प्रगती चांगल्या प्रकारे होऊ शकते. शेतकरी बांधवांना सल्ला खूप देतात आणि शेतकरी बांधवांच्या फायद्याच्या गोष्टी सर्वजण करतात, पण खरं काय होणार आहे किंवा खरं काय फायद्याचं आहे हे कोणी सांगत नाही. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये याचा रिअल परफॉर्मन्स आणि बघू शकता की दोन सरीमधलं गवत आपल्या पॉवर विडरच्या मदतीने आपण काय काय करू शकतो हे तुम्ही लाईव्ह बघू शकताय. गवत कशा प्रकारे त्यांना काढलेलं आहे, घातीवर रान असल्यामुळे बघू शकता की त्यांना एक प्रकारे इकडे बघू शकता माती ओली आहे, पण त्यामुळे गवत कसं काढलंय ते जर तुम्ही बघाल तर बघू शकता. हे जर गवत जर काढायचं असतं तर आपल्याला चार पाच माणसं लागली असती, पण यामध्ये बघा मशीन कसं चालतंय लाईव्ह बघा. आणि मशीन शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे असं काही जे रिअल आहे ते कोणी दाखवत नाही, पण आपली agrineer जी कंपनी आहे ती शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी केलेली कंपनी जी जी आपल्या मशीनचा डेमो आहे तो लाईव्ह देते. आणि पस्तीस अटॅचमेंट जोडता येतात का, तर नक्कीच जोडता येतात. आणि रिअल कोण दाखवत नाही, पण आपण जे काय ते रिअल दाखवतो, कारण आपलं शेवटी कसं असतंय, जे हा आहे ते हा आहे आणि ना आहे ते नाही. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओचा मागं म्हणजे उद्देश आमचा एकच आहे की शेतकरी बांधवांच्या फायद्याच्या ज्या अटॅचमेंट आहेत त्या आपण देतो आणि त्या मशीन कसं चालतंय हे सुद्धा आपण जे काय ते लाईव्ह दाखवतोय. बघू शकता गवत काढतंय, झाडाला कसं आहे पुढं त्याला घातीमध्ये चालवल्यामुळे बघू शकता त्यांनी आता ड्रीप लावलेला आहे. दोन सरीवरचं गवत कसं काढतंय हे तुम्ही नक्की बघा आणि अटॅचमेंट खरंच शेतकऱ्यांच्या फायद्याचे आहे का हे तुम्ही लाईव्ह बघू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याला दोन फुटी, अडीच फुटी, पाच पट्टी लावून आपल्या शेतातली कामं अतिशय चांगल्यारीत्या आपण करू शकतो. शेतकरी मित्रांनो, बघू शकता हे गवत काढतंय. या मशीनच्या मदतीने आपण शेतातील नांगरणी, वखरणी, पेरणी, चिखलणी, सरी पाडणे, भर लावणे यांसारखी सर्व कामे म्हणजे थोडक्यात बैलजोडीची सर्व कामे या मशीनच्या मदतीने करू शकतो. शासकीय सबसिडी सुद्धा आहे. शासकीय सबसिडीमध्ये हे मशीन तुम्हाला फक्त आणि फक्त बावीस हजार पाचशे मध्ये हे तुम्हाला मशीन मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, लाईव्ह डेमो देणारी सुद्धा महाराष्ट्रातील पहिली company agrineer agro machinery Satara ही आपल्या शेतकरी बांधवांची कंपनी आहे. मित्रांनो, कल्टिवेटर गुंटक हे अटॅचमेंट जोडली, त्यानंतर तीन फणाचा कल्टिवेटर आहे तो सुद्धा आपण जोडू. लाईव्ह कसा जोडायचा मी दाखवतो. हरभऱ्याच्या पिकामध्ये शंभर रुपयामध्ये एक एकर कसं भांगलायचं हा डेमो आहे, तुम्ही तुम्हाला पुन्हा एकदा देतो. आणि त्यामध्ये तीन फणाचा कल्टिवेटर तुम्हाला चांगला वाटला की गुंटक चांगला वाटला हे तुम्ही लाईव्ह मला कमेंटमध्ये सांगा की कशा प्रकारे वाटलं. शेतकरी मित्रांनो, तीन फणाचा कल्टिवेटर आहे, त्याच्या मदतीने आंतरमशागत करू शकतोय. हे अटॅचमेंट कसं वाटलं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि power weeder खरंच शेतकरी बांधवांच्या फायद्याचा आहे का हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. मशीन खरेदी करण्यासाठी संपर्क करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या जिल्ह्याचं नाव कळवा. तुम्हाला जर मशीन तुम्हाला घरपोच पाहिजे असेल तरी सुद्धा तुम्हाला सबसिडी आम्ही काढून देणार आणि सबसिडीची प्रोसेस सगळी आम्ही करून देणार. त्यामुळे एकंदरीत हे मशीन शेतकरी बांधवांच्या फायद्याचं आहे.
आणि हे मशीन कसं चालतंय तुम्ही लाईव्ह बघा. हे लाईव्ह असं कोणी दाखवत नाही, जे काय आहे ते लाईव्ह दाखवणारी एकमेव company agrineer agro machinery Satara. शेतकरी मित्रांनो, आपला जो हँडल आहे तो आपण ऍडजस्ट करू शकतो. यामध्ये जे आपल्या शेतकरी बांधवांची हाईट आहे ते अगदी सहा साडेसहा फुटाचा व्यक्ती शेतकरी बांधव सुद्धा मशीन चालवू शकतात. मशीन चालवायला अतिशय सोपं आहे. बघू शकता या व्हिडिओमध्ये लाईव्ह आहे, आम्ही लाईव्ह दाखवत आहे मशीन कसं काम करतंय. आता हे शेत आहे त्याला जर भांगलणी करायची असली तर सरासरी आपला खर्च आहे तो जवळजवळ चार ते पाच लेडीज आपल्याला रोजगार लागला असता. त्याचा खर्च नाही म्हणलं तरी दीड हजार रुपये झाला असता, दीड दोन हजार रुपये. पण या मशीनच्या मदतीने आपण अगदी शंभर रुपयामध्ये आपण एक एकराचं जे भांगलणी आहे ती करू शकतोय, आपल्या शेतातील आंतरमशागत करू शकतोय. हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवत आहे आणि हे खरंच काम करतंय की तुम्ही लाईव्ह बघा. दोन्हीमधलं कोणतं अटॅचमेंट तुम्हाला आवडलं, कोणतं अटॅचमेंट तुमच्या फायद्याचं आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, या अटॅचमेंटचा डेमो मी तुम्हाला लाईव्ह दिला. लाईव्ह कशा प्रकारे चालतंय आणि हे जे शेत आहे ते त्याला भांगलायचं असेल तर त्यामध्ये चार ते पाच लोक लागली असती, दीड दोन हजार रुपये खर्च झाले असते. तर यामध्ये शंभर रुपयामध्ये हे जे काम आहे ते या मशीननं झालं असतं. किंवा हे करू शकतं का हे तुम्ही लाईव्ह बघितलं, हे खरंच करू शकतं. हे मशीन तुम्हाला खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर जो नंबर त्यावर संपर्क करा, त्यावर तुम्ही हे मशीन खरेदी करू शकताय. या अटॅचमेंट तुम्हाला पाहिजे असेल तरी सुद्धा तुम्ही संपर्क करू शकताय. या मशीनला पन्नास टक्के सबसिडी आहे. सबसिडीची संपूर्ण प्रोसेस आपली कंपनी करणार आहे. मशीन सोबत तुम्हाला रोटर भेटणार आहे, सायटीस रेझर भेटणार आहे सरी पाडायला, त्यानंतर लेवलर भेटणार आहे, तीन फणाचा कल्टिवेटर भेटणार आहे. शेतकरी मित्रांनो, अटॅचमेंट तुम्हाला जर ती गुंटका अटॅचमेंट पाहिजे असेल तर ती ऑफरमध्ये तुम्हाला ऑफरमध्ये सुद्धा ती देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. त्यामध्ये आपली एका जे तुम्हाला अटॅचमेंट नको आहे ती आपण कमी करून त्यामध्ये आपण गुंटका सुद्धा देऊ शकतो. अशा प्रकारे जी ऑफर आहे ती काढलेली आहे. तर नक्की हे मशीन खरेदी करण्यासाठी संपर्क करा. अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या ॲग्रिकल्चर विथ agrineer या युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.